नमस्कार मंडळी, दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण दीपावलीनिमित्त दीपस्तंभ हा विशेष कार्यक्रम कोल्हापूर ब्रेकिंगवर सादर करत आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती आपण घेत आहोत, जेणेकरून त्या मान्यवरांच्या मुलाखती तुम्हाला प्रेरणादायी ठराव्या आणि त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळावी, हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज बँकिंग क्षेत्रातील मान्यवर जयसिंग पाटील साहेब हे माझ्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
जयसिंग पाटील साहेब हे कोल्हापुरातील नामवंत बँक पार्श्वनाथ बँकेचे CEO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा जीवन प्रवास कसा झाला यावर आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. साहेब, आपण आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात परिचय द्यावा.
नमस्कार. आपणा सर्वांना दीपावलीच्या आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी जयसिंग पाटील. मी या पार्श्वनाथ कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये क्लार्क पदापासून CEO पदापर्यंत आलेलो आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आता कार्यरत आहे. माझा हा जीवन प्रवास, माझा हा प्रवास सांगण्याची संधी मला इथे मिळाली, त्याबद्दल मला आनंद वाटतोय, अभिमानही वाटतोय. तर मी माझं जर शिक्षण बघितलं तर 10वीपर्यंतचं शिक्षण जे आहे हे माझ्या गावी म्हणजे सांगाव या गावी 10वीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर पुढचं जे शिक्षण आहे ते ह्या शहरात झालं, कोल्हापूर शहरामध्ये. आणि तसं बघायला गेलं तर माझं जे शिक्षण झालेलं आहे त्याचा थेट संबंध ह्या बँकिंग क्षेत्राशी येत नाही, कारण मी सायन्स ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं. आणि तरीही बाय ॲक्सिडेंट मी ह्या क्षेत्रामध्ये आलो आणि शैक्षणिक क्षेत्र हे पाहिजेच असं काही नाही आहे. त्यामध्ये जर तुम्ही आवडीनं आपल्या प्रामाणिकपणे चांगल्या हेनं काम केलं तर निश्चितच तुम्हाला यश मिळतं. आणि आजचा हा माझा जो प्रवास आहे तो त्यामध्ये सामील आहे असं म्हटलं तर हरकत नाही.
साहेब, तुम्ही क्षेत्र निवडताना बँकिंग क्षेत्रच असं का निवडलं?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी बाय ॲक्सिडेंट इथं आलो. तसं बघायला गेलं तर तर मला हे काय ह्या क्षेत्रात यायचं असं काय माझा हा हे नव्हता खरं. म्हणजे आता मी जसं म्हटलं, जसं मी बाय ॲक्सिडेंट आलो तसा आल्यानंतर इथलं जे कामकाज आहे त्या कामकाजाचं सुरुवात झाली, त्यावर मला बरेच अडथळे आले काम करत असताना, कारण माझं सायन्स ग्रॅज्युएशन असल्यामुळे ह्या क्षेत्राशी हा संबंध नव्हता. खरं काम करत असताना अडथळे आले, मात्र ते जे प्रत्येक गोष्टीचं हे असं का याचं मला उत्तर मिळाल्याशिवाय मी पुढे जात नव्हतो. त्यामुळे मला प्रत्येक गोष्टीची माहिती करण्याची आवड असल्यामुळं मला ती माहिती मिळत गेली आणि आपोआपच मला ह्या क्षेत्राची पण आवड निर्माण झाली. आणि दुसरी गोष्ट, मला इथं आल्यानंतर एक प्रामुख्याने जाणवलं की माझा प्रत्येक माणसाशी संबंध येतो असं हे क्षेत्र आहे.
हो.
आणि असं हे क्षेत्र असल्यामुळे मला ते फार आवडू लागलं आणि जे मला पाहिजे होतं ते मिळालं असं मला वाटलं. त्यामुळे मी बाकीच्या क्षेत्राचा विचार न करता ह्या क्षेत्रामध्येच वाहून घेतलं.
आता तुम्ही बोलताना उल्लेख केला की थोडेसे आधीमध्ये अडथळे आले, तर ह्या प्रवासात तुम्हाला मार्गदर्शकाची भूमिकेत कुणाकुणाचं मार्गदर्शन मिळालं?
मार्गदर्शक म्हटला तर तशी ह्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर कुटुंबाची साथ मिळालेली आहे, ते असल्याशिवाय पुढे जाता येत नाही.
जात आहेत.
तसंच ह्या मार्गदर्शन म्हटला तर आमच्या बँकेचे माजी CEO म्हटला तर हरकत नाही, आमचे शंकर पाटील साहेब, त्यांचं मला फार सहकार्य मिळालं. कारण प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला मी काम करत होतो त्यावेळेला त्यावेळेला जिथं चुकते तिथं चुकते आणि बरोबर आहे तिथं बरोबर, आणि ज्या त्यावेळेला मला जी संधी उपलब्ध करून दिली त्यांनी, तो मला जास्त प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल ह्या गोष्टीचा.
बरं. आता ही पार्श्वनाथ बँक एक नामवंत बँक आहे कोल्हापुरातली, तर ह्या बँकेबद्दल तुम्ही काय सांगाल?
बँकेविषयी सांगायचं म्हटलं तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की बँकिंग क्षेत्र हे असं आहे की लोकांशी जोडणारच आहे आणि हा एक बँकिंगच्या ह्या माध्यमातनं आमच्या बँकेनं बऱ्याच लोकांना उभं केलेलं आहे आणि सभासद असतील, खातेदार असतील, त्यांना बँकेच्या माध्यमातून अत्याधुनिक सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या कोल्हापूर जिल्ह्यातलं बघितलं सर्व 365 दिवस सेवा देण्याचं आम्ही बँक स्थापनेपासून आमचं 365 दिवस देण्याचं कार्य केलेलं आहे.
वा.
म्हणजे सगळ्या सेवा सुविधा या 365 दिवस मिळतात, म्हणजे कुठलीही सुट्टी नाही. म्हणजे लॉकर सुविधा असू दे, कॅश व्यवहार असू दे, कोणतेही व्यवहार तुम्ही करू शकता.
आत्ताच्या प्रवासात तुम्हाला कुटुंबियांची साथ कशी लाभली? आणि दुसरी गोष्ट, एक जॉब करत असताना आता तुम्ही म्हणला तर 365 दिवस एकसारखी बँक चालू असते, तर 365 दिवस म्हणल्यानंतर ही बँक पूर्ण वेळ चालू असते.
हो हो.
तर तुम्ही आपल्या कुटुंबियांना कसा वेळ देताय? आणि दुसरी गोष्ट, कुटुंबाची तुमच्या जॉबबद्दल कधी तक्रार पण झाली आहे का? ती कशी?
हां, कुटुंबियाची साथ मिळणं ही पहिली बाब आहे. तर मला साथ मिळाल्या. काही वेळेला तक्रारी झालेल्या आहेत. त्यांनी येऊन असंही म्हटले की तुमची दुसरी बायको म्हणजे बँक आहे का काय?
बँक.
कारण सकाळी आवरून बँकेकडे यायचं, दिवसभर बँकेत थांबायचं, दिवसभराचं झालं की संध्याकाळी घरी जायचं, परत नुसतं तुम्ही वस्तीलाच येताय का काय अशी एक वेळेला परिस्थिती झाली. तर ती आमच्या कुटुंबाने समजून घेतलं आणि जसं जसं मला प्रमोशन मिळत गेली तस तसं त्यांना त्याचा अभिमानही वाटायला लागला की बाबा हा काहीतरी करतोय, त्यामुळं आपण ह्याच्या पाठीशी राहायला पाहिजे.
हं. हं.
आणि त्यांनी फार मला मोलाची साथ दिली.
हं, हं. आता साहेब, आपण बँकिंग क्षेत्रातील चांगल्या वाईट बातम्या आपण बघतोय, पाहतोय. तर अशा चांगल्या वाईट बातम्या आपल्या कानावर आल्यानंतर तुमचं एक मानसिकता काय असते?
बरोबर. कसं आहे, मगाशी म्हटलं तसं बँकिंग क्षेत्र हे सगळ्याशी निगडीत आहे.
हो.
आपल्या देशाचा म्हणजे संपूर्ण राष्ट्राचा जर विचार केला तर बँकिंग क्षेत्र फार महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या काय वाईट बातम्या वगैरे येतात, चांगल्या बातम्या येतात, चांगल्या बातम्या आल्या तर मला खरोखर अभिमान वाटतो त्या गोष्टीशी, कारण मी त्या क्षेत्राशी निगडीत असल्यामुळं.
हं. अभिमान.
वाईट बातम्या येतं म्हणजे कसं नकारात्मक ज्या काही गैरव्यवहार होतात, काही गोष्टी घडतात एक एक ठिकाणी, त्याला वाईट वाटतं की एवढ्या चांगल्या गोष्टी असून सुद्धा काही लोक याचा अपव्यवहार करतात, त्याला वाईट वाटतं.
हं, हं. बँकिंग क्षेत्रातील प्रमुख आव्हानं तुम्हाला काय वाटतात? म्हणजे बँकिंग क्षेत्रासमोरील.
आजच्या घडीला बघितलं तर आमची बँक तर आम्ही टोटली सुरुवातीपासूनच अत्याधुनिक सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न आमच्या बँकेने केलेला आहे.
हो.
तर त्याचबरोबर आत्ताची जर आव्हाने बघितली तर नवनवीन ज्या गोष्टी सामोरे येत, IT related ज्या गोष्टी सामोरे येत आहेत त्यामध्ये तुम्ही जर बघितला तर सायबर सुरक्षा जी आहे ही फार महत्त्वाची आहे.
हं.
त्याच्यामध्ये सायबर सुरक्षा आत्ताच्या घडीला त्याच्याशी रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत आणि तो एक प्रमुख आव्हान आहे.
हं.
त्याचबरोबर बँकांची असणारी वसुली आणि NPA व्यवस्थापन, कारण NPA आणि वसुली ही फार महत्त्वाची आहे, कारण ते झालं तरच तुमच्या बँकेची खरी ग्रोथ आहे.
हो.
त्यामुळे चांगले कर्जदार भेटणं, चांगले कर्जदार देणं ही प्रमुख आव्हान आहेत आजच्या ह्याला, असं मी म्हणेन.
आत्तापर्यंतच्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण कोणता आणि त्याचबरोबर सर्वात वाईट क्षण कोणता?
असा आनंदाचा क्षण म्हटलं ते बरेच क्षण येऊन गेलेत.
हो.
त्यामध्ये आपण स्वतःबद्दल म्हणायचं गेलं तर आपण एकच म्हणेन की मी ज्यावेळेला CEO झालो तो एक माझा आनंदाचा क्षण होता. वेळोवेळी जशी मला टप्पे मिळत गेले तसे ते आनंदाचे क्षण होते. आणि बँकेच्या दृष्टीने बघितलं तर आमची बँक ही सुरुवातीला क्रेडिट सोसायटी होती आणि त्याचं बँकेत रूपांतर झालं आणि त्या बँकेत रूपांतर होण्यामध्ये मी एक साक्षीदार होतो त्याचा, त्याची मला फार आनंद आहे.
हो.
दुसरी गोष्ट, बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच ह्या वर्षी आमचा NPA 0% झाला, ती आनंदाची बाब आहे.
वाह! हां.
दुःखाचं असं म्हटलं तर कसं आहे, आहे ती चॅलेंजेस स्वीकारणं आणि ते पुढे जाणं, त्यामुळे मी दुःख कधी मानलं नाही कुठल्या गोष्टीला.
हं, हं.
जे झालं त्याला मी चॅलेंज म्हणून स्वीकारलं.
हं, हं. आता तुम्ही बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहात. तर बँकिंग क्षेत्र सोडून तुम्ही इतर क्षेत्रात काही असं सामाजिक काम केलंय किंवा बाकीच्या क्षेत्रात काय काम करण्याचा प्रयत्न केलाय का?
आता तसं बघायला गेलं तर सुरुवातीला मी माझं केमिस्ट्री, सायन्स ग्रॅज्युएशन असल्यामुळं सुरुवातीला मी सर्व्हिसला सुद्धा एका शुगर फॅक्टरीमध्येच लागलो होतो. लॅब केमिस्ट म्हणून शुगर टेक्नॉलॉजी करून तिथं कार्यरत होतो. परंतु मला तिथं ते वातावरण आणि हे काय रुचलं नाही, त्यामुळे मी तिथलं सोडलं आणि मग इथं जॉईन झालो. तर सामाजिक कार्य म्हटलं तर बँकेच्या माध्यमातनं जे काय आपल्याला सामाजिक रिलेटेड गोष्टी आहेत त्या केलेल्या आहेत.
पार्श्वनाथ बँकेसाठी नवीन एखादा प्रोजेक्ट आहे का किंवा नवीन एखादा संकल्प आहे का जे तुम्हाला पूर्ण करायचा आहे?
आता सध्याच आम्ही नवीन ऑनलाईन बँकिंग मोबाईल सुविधा देण्यासाठी आताच आम्ही रिझर्व्ह बँकेकडे त्याचा पाठपुरावा चालू आहे. तो एक संकल्प आहे आमचा लवकरात लवकर सुरू करण्याचा, कारण अत्याधुनिक सेवा देणं हे पहिलं आमचं पहिल्यापासूनच धोरण आहे. त्या धोरणाला अनुसरून आम्ही ते करत आहोत.
बँकिंग क्षेत्रात आता बराचसाच युवा वर्ग म्हणजे करिअर करू इच्छितो, तर या युवा वर्गासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
कसं आहे, फक्त नोकरी म्हणून इकडे बघू नका. युवा वर्गाने ह्या गोष्टीकडे बघत असेल नोकरी म्हणून फक्त बघू नये, तर ह्या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर खरोखर चांगलं क्षेत्र आहे. तुम्ही समाजाशी जोडला जाताय, बऱ्याच लोकांशी जोडला जात आहे, त्याचे बरेचसे फायदे तुम्हाला इनडायरेक्ट मिळत असतात. आणि पहिली गोष्ट आहे की जी गोष्ट करायची ती मनापासून करणं गरजेचं आहे, ती आवडीनं करणे गरजेचं आहे. कारण मी नोकरी करतोय म्हणून नोकरी करायची नाही, तर ती आवडीनं केली पाहिजे. आणि जे क्षेत्र निवडले, मग आता मी बँकिंग क्षेत्राचा विषय चालला आहे म्हणून बँकिंग म्हणतोय, तर जे क्षेत्र निवडाल त्यामध्ये तुम्ही मास्टरकी केली पाहिजे असं मला वाटतं.
वा. साहेब, दीपावलीच्या एवढ्या धामधुमीत आम्हाला तुम्ही आपला बहुमूल असा वेळ दिला, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल धन्यवाद.
मला एक ह्या निमित्ताने एक थोडंसं संस्कृतमध्ये सांगायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं बोलू इच्छितो.
बोला.
आमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलान औषधम अयोग्य हा पुरुष हा नास्ति योजकस्त्र हा दुर्लभा. म्हणजे काय, आमंत्रम अक्षरम नास्ति म्हणजे काय, असं कुठलंही अक्षर नाही की ज्या अक्षरापासून मंत्र बनू शकत नाही. नास्ति मूल औषधम म्हणजे अशी कुठलीही वनस्पती नाही की ज्या वनस्पतीपासून एखादा औषध बनू शकत नाही किंवा त्याच्यापासून त्या वनस्पतीपासून औषध निर्माण होऊ शकणार नाही, अशी कुठलीही वनस्पती नाही. अयोग्य हा पुरुष हा नास्ति, असा कुठलाही पुरुष, अशी कुठलीही व्यक्ती, असं कुठलंही मुलगा मुलगी कुणी असू दे, ती अशी कुणी अयोग्य अशी नाही की ज्याच्यामध्ये ती गुण नाहीत, कुठलेच गुण नाहीत असे. तर ह्यासाठी काय, योजकस्त्रा दुर्लभा म्हणजे काय, तर असा एक योजक पाहिजे, एक मार्गदर्शक पाहिजे की जो त्यांच्यामध्ये असणारे गुण जे आहेत ते ओळखून त्या गुणाचं त्याला सार्थक करणारा एक योजक पाहिजे. आणि हे योजकाचं काम जे वरिष्ठ आहेत, जे सिनियर आहेत, त्यांनी ते करून आपल्या मुलांना यांना ते मार्गदर्शन करावं असं मला वाटतंय. त्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते ओळखून त्यांना ती संधी द्यावी.
अतिशय सुंदर विचार तुम्ही या ठिकाणी मांडलेले आहेत. साहेब, खरंच इथून पुढच्या तुमच्या वाटचालीस आमच्या Kolhapur Breaking परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्ते.